यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
पस्तीस वर्षीय तरुणांचा संशयास्पद मृत्यू. आर्णी पोलिसांवर गुन्हे दाखल करा, गावकऱ्यांची मागणी. काही काळ चक्काजाम करून तणाव. आर्णी अंतरगाव येथील पस्तीस वर्षीय तरुण हे गावात अवैध दारू विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. त्यात मृतक मागीलाल रतन जाधव वय पस्तीस वर्ष याला ताब्यात घेऊन चौकशीसाठी गावाबाहेर नेले. चौकशी दरम्यान संशयित आरोपीच्या छातीत वेदना होत असल्याचे संशयितांनी पोलिसांना सांगितले. वेदना जास्त होत असल्यामुळे मृतक मांगीलालने गावातील मित्राला फोन करून बोलावले व सांगितले, मला दवाखान्यात घेऊन चल. तात्काळ त्याचा मित्र त्या ठिकाणी येऊन त्याला आर्णी येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती चिंताजनक असल्याचे खाजगी दवाखान्याच्या डॉक्टरांनी सांगितले आणि यवतमाळ येथे हलवण्याचा सल्ला दिला. तात्काळ चारचाकी वाहनात घेऊन पुढील उपचारासाठी नेत असताना वाटेत हातपाय थंड पडल्याने सोबत असलेल्या नातेवाईकांनी वाहन पलटून आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. डॉक्टरांनी मृतक घोषित केले. या घटनेची माहिती गावकऱ्यांना होताच गावकऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन त्या चार पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली व रस्त्यावर चक्काजाम करून पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाले होते. वाढता तणाव पाहून अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधीक्षक चिलुमुल्ला रजनीकांत यांनी घटनास्थळी भेट घेऊन नातेवाईकाचे म्हणणे ऐकून घेतले व घटनास्थळी दंगल नियंत्रक पथकाला पाचारण करण्यात आले. रात्री उशिरा तक्रार दाखल करण्यात आली असून संपूर्ण घटनेचा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला असून सीआयडीचे अधिकारी आर्णी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.